चला जा की प्रगती, तुला बोलवायला लागले. हे बाबा करायचंय. खाली बघ, खाली बघ झाड. नाही नाही, सगळं
व्ह्यूज भेटते तर.
मी झाडाला तोडायला बंद केलं.
इकडे ये, इकडे बसू आपण. ये राजवीर,
तसं नाही करायचं. गुड बॉय, असं उडी मारून ना त्याच्यावर जंप कर.
हा?
तू त्याला घेऊ नको बाई, त्याला देतील त्याच्या समोर.
खाली बघ, खाली बघ, झाडाला तुडवायचं नाही. माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
फोटो काढू.
जय बाबा करायला तू इकडे बघ,
काय करायला?
इकडे बघ की तू पडते मी. इकडे बघ की, इकडे बघ, इकडे बघ.
पाहताना असतं ना. इकडे बघ, इकडे बघ राजू.
भूतावाने अवतार कर.
पांडवावर त्याचा काढ पहिला व्हिडिओ त्याचा.
का वाळायला त्यात बिया किती वाजते, कसं वाजते?
दोड काय आहे वाळल्याला? आतनं वाळलेला असतो.
आ वा वा.
तुझ्या शर्ट सारखं तिथं फायदा होतं. फुलासारखा धरलाय तो त्यानं.
खाली पडला आणि
गाडी मग तू कचरा नाही टाकला?
कचरा गाडी गेली मध्ये पडायला. मी टाकून आले होते रिटर्न, ही पडला होता तिथं.
हा बोल.
प्लेट चार.
चक्कू होता घरी.
हा ना, त्या झाडाला जाऊ दे, कच्चा पक्का कसला काय.
ते निघता येतं.
कुठं लावलाय तू?
रडलं म्हणजे काय करायचं?
बरोबर.
कुठं आहे हवा यायला लागली बघ ना कशी येते हवा, कशाने हालते चक चक बाग तुला.
लय हवा सुटली आता तिथे.
ए इकडे जरा.
राजूर फुटतंय ते, परत खेळायला येत नाही.
हवा यायला लागली उडून चाल.
काय येत नाही बाबा, येत आहे.
नारळ बा आता फोडायचा का पुन्हा फोडायचा?
हो वाव, ते
हा
दातच घुसला दोन आणले
दोन आणले
या त्याला महत्व द्यायचं आणि शेतीची पूजा केली जाते काळी माती.
दोघी तिघी जण झाडावर
जपते किती झालं?
पडायला
जाणार नाही. लय हवा सुटली.
कडपेट्टीत आहे बघ.
इथं.
मध्ये मध्ये ती मला
खाज खाज उठते सगळी.
तुला काय जेवण?
ती मध्ये मध्ये अशी
केमिकल असतं ना ह्याच्यात, त्यामुळे
काय निघायला लागले आता.
लय सगळं कपाळ भरून.
पूर्ण माझं उठलंय सगळ्या चेहरे. हा, इकडे इकडे.
पंप पी, पाणी पी, पाणी पी. हा,
अरे अरे, खाली झाड फग रडतंय झाड.
तिकडे बघ.
पाणी प्यायचं संपलं.
पाणी संपलं आता.
कुणीकडं?
इकडे बघ.
इकडे बघावं.
त्याला जिलबी करताना ते नको.
खाल्ले
आता
मी करते, तू कट कर आता.
आता पापडी तिथंच दिली त्याला घरातच.
तू कट कर आता.
फक्त बाकीचं सगळं वाढ. बास कुचू नको पापडी.
कॅमेरा पुढे तुझा कॅमेरा.
अगं बाई,
वर वर.
बाबाला दे की. नाही बघा, नाही तुला नाही म्हणून.
मी पोलीस झालो, मी गाडी चालवलो करतोय.
लय तुटक झालाय नाना इकडलं.
हम्म.
रोम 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 मध्ये
त्यांनी पत्रवाळ्या धरल्या असत्या रे, त्यांनी लावलं
हे बघ, हे ब्रूम ब्रूम.
तिला.
असंच काय
गाडी
हाय कर, हाय.
घेऊन वाढ.
म्हणजे
ब्रूम लाव मग.
खाली बस, पाणी देते.
करा मग पूजा.
बस बाबा देते पाणी खाली बस.
आत्या
काय गाडीला करावं थोडी थोडी म्हणा. का पत्रवाळ्या बाबा अगं गडनला वाडा की अगोदर सगळ्यांना.
नाही ना, राहू द्या, वाढू द्या, वाढू द्या.
बसू दे आता, लागले तर भुका. आता जाते त्यांच्याकडे, त्यांच्या पापड ह्या आता.
ये इकडं.
याला फोडायला पाहिजे होतं. मशीन घरी नंतर खेळ, मशीन चालवायची काय मजा आहे याला. जायचं जेवल्यावर तेव्हा तू मोबाईल, अहो मोबाईलच आणला. तू खाली बसल्यावर देणार. इथं बस मग, इथं बस, जिलेबी देते. अरे रात्री आगाऊपणा करायचं नसतंय.
तुझ्या हाताने घे, घे तुझ्या हाताने.
हा, जिलेबी खाली बसून खा, खाली बस. जिलेबी चुर्रात झाली आता.
बस हो बस.
बस बस, लई गोड आहे. काय बघा, जिलेबी खा, पापड खा, असलंच चाललंय त्याचं.
प्रगती, ते वांग्याचं ढकल इकडे.
शेंगाची पोळी कर त्याला. आणि बसून खा रे पिल्लू, हलवून. केवढं लांब आहे बघा किती. खाताना डायरेक्ट मॅगीच आहे. हरभऱ्याची.
तुला काय पाहिजे? आंबील पिते काय?
ए येतळाचा चांग भले, शिवमल्हारीचा येळकोट येळकोट घे, आई राजा उदे उदे, जय काळे आई माते की जय.
मसा चांग भले.
हा, पाया पडा म्हणा. येतळाचा चांग भले घ्या.
कुठं फटाके वाटलं त्याला ती आहे, त्याला वाटलं ती आहे.
ती नव्हती.
त्यांना ग्लासमध्ये.
त्यांनी वाटले.
हे वाळत पाहिजे का?
आणि पचायला
त्याचं वजन जास्त पडतं ना.
ते खायला हिरवी खायला लय भारी लागते.
हा
हिरवी खायला चांगलं लागते.
हा हा.
राजम्याची उसळ हे डिलिव्हरीच्या बायकासाठी का राजमा एक नंबर असतो.
ठीक आहे.
शंभर रुपये तर सध्या त्याचा रेट आहे.
चांगलं आहे म्हणलं टेस्ट.
होय, नंबर एकचा राजमा.
शेंगा खायला चांगलं लागते.
आपण ते शेंगा खाल्ल्या.
हिरवी उसळ करून खाल्लं का लय भारी लागते. आता तेलामध्ये टाकायचं, मीठ टाकायचं, लसूण टाकायचा आणि
हम्म, तसं करून खायचं.
आता वीस एक दिवसामध्ये येईल हे आपलं काढायला.
त्या गाडीपाशी हे आहे ना, तिथनं इकडं अलीकडे ना.
हम्म. हम्म, आता ते पिवळे पडले का?
सगळे.
सोने.
लोक.
इकडं हाय खा की इकडं हिरवं गवत नाही का? काय करता चंदा? खावा खावा.
तिथे माझ्याकडे
इथं आंब्याच्या बागामध्ये कुठेतरी आपण पुरू पर्यंत
ही पूजा केली होती.
मांजराने हिने सगळं खाल्लं इथलं तोपर्यंत. तर हे तर आपल्याला आता हे सानमरवा पुरायचा आहे.
हो पुरा.
चांगलं एक फूट खोल घ्या सानमरवा. तर ह्याच्यामध्ये लक्ष्मीच्या घेतलेल्या गाठी आणि त्यानंतर दिवा एक रुपया असं टाकून हे आपण ह्याला पुरतो. आणि नंतर ज्वारीचं खळं ज्या दिवशी होतं आपलं त्या दिवशी ज्वारी दिवशी आपण ह्याला बाजूला काढतो. आणि पहिली ज्वारी म्हणजे पहिलं धान्य जे होणार आहे ती ह्याच्यामध्ये भरून आपण घरी नेतो लक्ष्मीच्या पावलानं. मोठा घेर करा जरा. वा जायचंय कशांना? हां, कशी काय झाली वेळ आमुषा मग आंबील कशी झाली आज?
हा बिला का द्वार.
जेवण झालं का व्यवस्थित?
हो.
ही लक्षात ठेवावं लागतंय खळ्याला बरोबर कुठं आहे ते.
हम्म राहते राहते.
त्याला खून करून ठेव. पहिला एक नंबर, दोन नंबर, तीन नंबरचं वळ आहे आपली आंब्याची, आणि पहिल्याच आंब्याखाली आपण इकडे ह्याला पुरवायला लागला.
तुझं हॅलो का नाही हाय हो.
हां नाही नाही आपल्याला पुन्हा आपल्या राजम्याबरोबर ती बी आणता येईल ना, म्हशीला चारा होईल.
होतं होते हाय तिथे बघून आलो मी.
काय पाहिजे म्हणे. चला चला, लागले का दिवा?
लावायचं
जावा आता.
दिवा ठेवा का कडेला? दिवा पेटवूनच ठेवायचा का नाही मध्ये?
नाही थांबा, निवा दिवा काढू.
नाही, पेट पेटवत ना, थांब मध्ये पेटवत ना.
बरं पेटवा.
दिवा पेटवून पुन्हा साईडला ठेवायचं.
हे हो, तिथं ठेवा. रुपया ह्या कर चिल्लर खिशात नकड कसं ना टाका, टाका एक रुपया त्यात.
ठेवू का?
अरे हां, इकडे साईडला
हां ठेवा. ती गाती ठेव एका साईडला, दिव्याच्या जरा साईडला ठेव.
हे कशाला अजून?
मत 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 बघलो आई दगड टाक, बेकर बेकर टाकायचं पुन्हा काढताना टाकत नाही.
बरं
देखलं टाका.
आणि चांगला दगड ठेवू उभा मी लक्ष द्यायचं पुन्हा.
हा येत येत लक्ष गेलं बरं का नाही मशीन पाय दिला दम तुटो लक्ष नाही. तिथे तर आंबा आपण काढतो ना त्यामुळे.
दगड छोटा का?
हात दगड ठेव.
करा
हम्म.
खावा औंढ.
हम्म. आता हात खाली का माझा?
हात तोंडात घालू नको हात. हा जाऊ दे, पडू द्या. हा ती टाक तिला थोडं तिथं.
पुढे जाऊ देऊ का ती?
नाही टाक तिच्या पुढे.
बरं, खाली. हा, जा.
हा, जा आता.